हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे एकदम चटाकेदार आणि मस्तपैकी वालपापडी आणि वांग्याची भाजी. ही भाजी इतकी छान होती की ह्या भाजीच्या वासानेच आपल्याला खायची इच्छा होती. जे लोक वालपापडी खात नसतील ते पण वालपापडीची भाजी खायला लागतील. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी वालपापडी बारीक तोडून घेतलेली आहे. ही लांबी आणि काळपट वालपापडी येते ती वालपापडी आहे. ह्याच्यामध्ये दाणे थोडे कमी असतात. आणि इथे हे वांगे मी असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. तर इथे मी 2 चमचे तेल पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे. ओव्याच्या वासानेच ही भाजी आपल्याला खायला खूप इच्छा होते. आणि 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या अशा चेचून घेतलेल्या आहेत. लसणीच्या पाकळ्या टाकल्यानंतर आपल्याला लसणीच्या पाकळ्यांना थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. थोडंसं हिंग घातलेलं आहे. वालपापडी आहे म्हणून हिंग घालणं गरजेचं आहे. तर इथे मी लसूण तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे. लसूण आपल्याला थोडासा बदामी होतो सर परतून घ्यायचा आहे. तर लसूण परतून झाला का ह्याच्यामध्ये एक मोठा टमाटा चिरून टाकायचा आहे. टमाटा आपल्याला थोडासा नरम होतोसर परतून घ्यायचा आहे. तर आता टमाटा आपला चांगला नरम झालेला दिसतोय. टमाटा चांगला नरम झाला की याच्यामध्ये आपण जे वालपापडीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालायचे. वालपापडीचे तुकडे करून तिला आपण स्वच्छ धुवून घ्यायची किंवा मग अगोदर अख्खीच वालपापडी धुवून घेतली तरी पण चालेल. वालपापडी घातल्यानंतर वालपापडीला आपण चांगली परतून घ्यायची. आता ह्या वालपापडीला आपण 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची. वालपापडी 2-3 मिनटं चांगली परतून झाली की ह्याच्यामध्ये आपण जे वांग्याचे तुकडे करून घेतलेत ते घालायचे. वांग्याचे तुकडे मागून घालायचे. वांग्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून वांगं आपल्याला नंतर घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथे मी मीठ घालून घेतलं आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये धण्याची पूड घालायची आहे. थोडीशी साखर टाकायची आहे. साखर टाकल्याने भाजी खूपच छान लागते. तर सगळे मसाले टाकून झाले. आता ह्या भाजीला आपण चांगली हलवून घ्यायची. भाजी छान मसाल्यांबरोबर मिक्स करून घ्यायची. अरे हां, ह्याच्यामध्ये मिरची टाकताना व्हिडिओ बंद झाला होता म्हणून मी व्हिडिओ शूट करू शकली नाही. आपण भाजीमध्ये मिरची पण टाकायची. तर इथे मी अर्धा चमचा मिरची घातलेली आहे. आता सगळे मसाले टाकून भाजीला मिक्स करून घेतल्यानंतर भाजीवर आपल्याला झाकण ठेवून त्याच्यावर पाणी टाकायचं आहे. भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. 5 मिनटं भाजी वाफेवर शिजवल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की भाजीला थोडं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता भाजी आपण छान मिक्स करून घ्यायची आहे.
तर एक वेळा भाजीला चेक करून घेतले, भाजी शिजली नाही आहे म्हणून अजून ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचे आणि आणखीन शिजवून द्यायची आहे. थोड्या वेळाने झाकण काढून घ्यायचे. आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता की भाजी आपली चांगली शिजलेली दिसती आहे. भाजीला बिलकुल पाणी सुटलेलं नाही आहे. तर ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. आता आपली वालपापडी आणि वांग्याची भाजी सर्व करायला तयार आहे. तर तुम्हाला माझी ही वांगं आणि वालपापडीची भाजी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.